नमस्कार. दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस हा दिवस भारतीय महिला क्रिकेटसाठी नवी पहाट उगवणारा ठरला. गेल्या चार दशकांपासून हुलकावणी देत असलेल्या क्रिकेट विश्वचषकावर भारतीय महिलांनी आपलं नाव कोरलं आणि कोट्यावधी क्रिकेट रसिकांना अनमोल अशी भेट दिली. साखळी सामन्यातील सलग तीन पराभव पचवून विश्वचषकाची अंतिम फेरी गाठणं ही सहज सोपी गोष्ट नव्हती. आतापर्यंत महिला क्रिकेट हा चेष्टेचा विषय होता, मात्र या जगज्जेतेपदानं महिला क्रिकेटला नवसंजीवनी तर प्राप्त करून दिलीच, त्याचबरोबर महिलांचा विश्वचषक उंचावण्याची संधी देखील दिली. प्रचंड टीका, अवहेलना सहन करून विजेतेपदापर्यंत पोहोचण्यास प्रवास नक्की सोपा नव्हता. ज्या देशात क्रिकेट हा धर्म मानला जातो त्या देशात अपेक्षांचं दडपण काय असतं हे क्रिकेटपटूंनाच नव्हे तर सामना बघणाऱ्यांनाही ते नक्कीच जाणवतं. कोट्यावधी क्रिकेट रसिकांच्या अपेक्षांचं ओझं मानेवर ठेवून मैदानात उतरणाऱ्या क्रिकेटपटूंच्या मागे जरी शेकडो हात राबत असले तरी ते दोन चेहरे विसरणं कधीही शक्य होणार नाही, ज्यामुळे दोन नोव्हेंबरची ती रात्र आपल्यासाठी अविस्मरणीय ठरली. ते दोन चेहरे आहेत महिला क्रिकेट संघाचे प्रशिक्षक Amol Mujumdar आणि अभिनेत्री Mandira bedi. या दोन चेहऱ्यांनी अशी कोणती भूमिका बजावली की ज्यामुळं महिला क्रिकेटला नवसंजीवनी तर मिळालीच, परंतु त्याचबरोबर आपल्याला विश्वचषक उंचावण्याची संधी देखील मिळाली. जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. भारतीय महिला क्रिकेटचा प्रशिक्षक Amol Mujumdar, ज्येष्ठ प्रशिक्षक Ramakant Achrekar सरांचा शिष्य, तंत्रशुद्ध शैलीत फलंदाजी करत खेळपट्टीवर ठाण मांडून बसणारा आणि प्रतिस्पर्धी गोलंदाजाला निष्प्रभ करणारा फलंदाज म्हणून Amol Mujumdar ओळखला जायचा. प्रथम श्रेणी क्रिकेटमध्ये दहा हजाराहून अधिक धावांची मजल त्यानं मारलेली आहे. जे आज पन्नास पंचावन्न वर्षांचे आहेत त्यांना अमोल मुजुमदारची रणजी कारकीर्द चांगलीच माहीत आहे. भारतीय संघात त्यावेळी सचिन, सौरभ, द्रविड, लक्ष्मण यासारख्या दिग्गज खेळाडूंच्या उपस्थितीमुळे आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये त्याला स्वतःला सिद्ध करण्याची संधी कधी मिळालीच नाही. भारतासाठी न खेळलेला सर्वोत्कृष्ट क्रिकेटपटू ही त्याची ओळख, परंतु ही ओळखच आता बदलली असून भारतीय महिलांना विश्वविजेता बनवणारा पहिला प्रशिक्षक म्हणून आता या नावाची नवी ओळख असणार आहे. भारतीय महिला क्रिकेट संघाची कामगिरी गेल्या दहा वर्षांपासून सातत्याने उंचावत आहे. दोन हजार सतराला एकदिवसीय तर दोन हजार वीसला ट्वेंटी ट्वेंटी स्पर्धेची अंतिम फेरी महिला क्रिकेटर्सनी गाठली होती, परंतु विजेतेपद मात्र हुलकावणी देत होतं. हे चित्र बदलण्यात अमोलची भूमिका निर्णायक ठरली. दोन हजार तेवीसला प्रशिक्षक पदाची धुरा त्याच्यावर सोपवण्यात आली व केवळ दोनच वर्षात त्याने चाळीस वर्षांची प्रतीक्षा संपवली. मुंबईसह एकूण आठ वेळा रणजी विजेतेपद मिळवण्याचा त्याचा अनुभव त्याच्या गाठीशी होताच. शिवाय मुंबईचे कर्णधारपद व प्रशिक्षकपद भूषवलेल्या अमोल मुजुमदारला अपेक्षांच्या दडपणाचे ओझं काय असतं, ते कसं हाताळलं जातं याची चांगलीच जाणीव होती आणि हेच त्यानं महिला क्रिकेटपटूंना शिकवलं. स्वतः कधीही प्रकाश झोतात न येता कायम पडद्यामागे राहून मेहनत घेतली. साखळी फेरीत इंग्लंड, ऑस्ट्रेलिया व साऊथ आफ्रिकेकडून पराभूत झाल्यानं भारताचं आव्हान धोक्यात आलं होतं.
तेव्हा त्याने जबाबदारीची जाणीव करून देत प्रसंगी संघाला खडे बोल देखील सुनावले. उपांत्य फेरीत ऑस्ट्रेलियानं भारतीय संघासमोर तीनशे एकोणचाळीस धावांचं बलाढ्य लक्ष्य ठेवलं होतं. अशा वेळी कुठेही विचलित न होता इतक्या मोठ्या आव्हानांचा विचार करत बसण्यापेक्षा आपल्याला ऑस्ट्रेलियापेक्षा फक्त एक धाव जादा करायची असा सकारात्मक संदेश दिला. परिणामी महिलांनीच तो सामना जिंकला. त्याच्या मार्गदर्शनाखाली संघाने वर्षभरात तंदुरुस्ती व क्षेत्ररक्षणावर विशेष भर दिला. प्रचंड उष्ण व दमट हवामानातही खेळाडूंची ऊर्जा कमी झाली नाही. त्यांच्याकडून काही झेल सुटले तर काही अप्रतिम झेल पकडले देखील. त्यामुळेच तर प्रचंड अपेक्षांचं दडपण असतानाही संघाकडून त्यानं सर्वोत्तम कामगिरी करून घेतली. त्यामुळे Amol Mujumdar या विजयाचा शिल्पकार ठरतो. डायना एडलजी, मिताली राज, झुलन गोस्वामी यांनी महिला क्रिकेटचा पाया रचला तर Amol Mujumdar सारख्या कर्तबगार प्रशिक्षकामुळे हरमनप्रीत कौरने त्यावर विजयाचा कळस चढवला. भारतीय महिला क्रिकेट संघाच्या आजवरच्या प्रवासाला महत्त्वपूर्ण साथ देणारी दुसरी व्यक्ती आहे प्रसिद्ध अभिनेत्री Mandira bedi. एकोणीसशे त्र्याहत्तरला भारतीय महिला क्रिकेट संघ अस्तित्वात आला हे बहुतेक जणांना माहीत नसेल. दोन हजार सहा पर्यंत या संघाचं स्वतंत्र अस्तित्व होतं, पण दोन हजार सहाला बी सी सी आयच्या अंडर महिला क्रिकेट संघाचा समावेश करण्यात आला. परंतु पुरुष क्रिकेट संघाला जे ग्लॅमर पैसा मिळायचा तेवढं ग्लॅमर आणि पैसे महिला क्रिकेट संघाला कधीच मिळाले नाही. अतिशय खडतर परिस्थितीत या संघाची वाटचाल चालायची. हा किस्सा आहे दोन हजार तीन दोन हजार चार सालातील. एक सिरीज खेळायला जाण्यासाठी महिला क्रिकेट संघाला विमान तिकिटाचं पैसे उपलब्ध नव्हते. जेव्हा ही गोष्ट मंदिरा बेदीला समजली तेव्हा तिनं स्वतः या तिकिटांची व्यवस्था केली. आज विश्वचषक जिंकल्यानंतर या संघावर बी सी सी I, केंद्र सरकार, वेगवेगळी राज्य बक्षिसांची लयलूट करीत आहे. उद्योगपती Govind Dhoklia संघातील प्रत्येक सदस्याला एक हिऱ्याचा हार आणि रूफटॉप सोलर बक्षीस म्हणून देणार आहेत. परंतु मंदिरा बेदीने त्यावेळेला जी मदत केली ती फारच महत्वाची होती. भारतीय महिला क्रिकेट संघानं दोन हजार पंचवीसच्या वन डे वर्ल्ड कपवर आपलं नाव करत इतिहास रचला. अनेक वेळा अगदी शेवटच्या क्षणी या वर्ल्ड कपनं भारतीय संघाला हुलकावणी दिली होती. मात्र अखेरीस नवी मुंबईच्या डी वाय पाटील क्रिकेट स्टेडियमवर हरमनप्रीत कौरच्या नेतृत्वाखाली संघानं ट्रॉफी उंचावली. यानंतर आता भारतीय महिला क्रिकेट संघावर पैशांचा आणि बक्षिसांचा वर्षाव होणार हे नव्यानं सांगायची गरज नाही. परंतु ज्या वेळेला भारतीय महिला क्रिकेट संघ अतिशय खडतर परिस्थितीतून जात होता त्याच वेळेला अभिनेत्री मंदिरा बेदीनं त्यांना आणखी एक फार मोठी मदत केली होती. त्यावेळी Mandira bedi या क्रिकेट अँकरिंग करायच्या. महिला क्रिकेट प्रेझेंटरचा ट्रेंड भारतात पहिल्यांदा सुरू त्यांनीच केला. ती काही मैदानावरची कॉमेंट्री बॉक्समधली शोभेची भवनी नव्हती किंवा गेम डॉल देखील नव्हती. मंदिरा बेदींच्या क्रिकेट ज्ञानाबद्दल मतमतांतर असतील, मात्र महिला क्रिकेट आणि महिला क्रिकेटपटूबद्दलच्या तिच्या कळवळ्याबद्दल कोणाच्याही मनात शंका असायचं कारण नाही. जवळपास दशकभरापूर्वी Mandira bedi या भारतीय महिला संघाचा एक सामना पाहण्यासाठी गेल्या होत्या. त्यावेळी भारतीय महिला क्रिकेट असोसिएशनच्या सेक्रेटरी या शुभांगी कुलकर्णी होत्या.
शुभांगी कुलकर्णी यांनी Mandira bedi यांना तुम्ही पुरुष क्रिकेट संघासाठी एवढं काही करता, मग तुम्ही महिला क्रिकेट संघासाठी का उभ्या राहत नाही असा सवाल केला होता. त्यानंतर Mandira bedi यांनी भारतीय क्रिकेट संघाला त्यांच्या सामन्यासाठी स्पॉन्सरशिप मिळवून देण्यात सिंहाचा वाटा उचलला होता. अस्मी हा ज्वेलरी ब्रँड त्यावेळी खूप प्रसिद्ध होता आणि या ज्वेलरी ब्रँडच्या त्या ब्रँड अँबॅसेडर होत्या आणि भारतीय क्रिकेट संघाच्या स्पॉन्सरशिपचा एक भाग होता. मंदिरा बेदींनी दोन हजार चार मध्ये हा ज्वेलरी ब्रँड भारतीय महिला क्रिकेट संघाला वेस्ट इंडिज विरुद्धच्या मालिकेसाठी स्पॉन्सर करेल याची काळजी घेतली. ती वैयक्तिकरित्या स्पॉन्सरकडे गेली आणि तिनं संघासाठी दोन हजार तीन दोन हजार पाच पर्यंतचा स्पॉन्सर मिळवून दिला. बी सी सी आयनं नुकतंच महिला क्रिकेटपटू आणि पुरुष क्रिकेटपटूंना समान मानधनाची घोषणा केली आहे. महिला क्रिकेटच्या भरभरासाठी अजून बराच टप्पा गाठायचा आहे, परंतु महिला क्रिकेट संघ अडचणीत असताना मंदिरा बेदींनी त्यांच्या स्वतःच्या मानधनाची सर्व रक्कम त्या काळी महिला क्रिकेट संघासाठी दिलेली होती आणि त्यानंतर महिला क्रिकेटसाठी स्पॉन्सरशिप देखील मिळवून दिली होती. मंदिरा बेदींचं हे महिला क्रिकेटसाठीचं योगदान निश्चितच प्रेरणादायी आहे. अजूनही भारतीय महिला क्रिकेटसाठी बराच टप्पा गाठायचा आहे, परंतु भारतीय महिला क्रिकेट संघ ज्या खडतर दिवसातून गेला त्या दिवसात ज्यांनी ज्यांनी त्यांना मदत केली ती मदत निश्चितच प्रेरणादायी ठरते.